C MARATHI, चर्चाही होणारच.
मराठा समाजानं शिक्षणाला अधिक महत्त्व दिल्यास आर्थिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात भक्कम प्रगती साधता येईल. मात्र सध्या मराठा समाज देशातील तळाच्या स्तरावर असून समाज उन्नतीसाठी संघटन ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन कर्नाटक राज्याचे कामगार मंत्री तथा मराठा समाजाचे नेते संतोष लाड यांनी केलं. येथील पद्मा मंगल कार्यालयात शनिवारी आयोजित चिकोडी तालुका मराठा समाज बांधवांच्या भव्य मेळाव्यात ते बोलत होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. मंत्री लाड म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्याही धर्माच्या विरोधात नव्हते. इतिहासाची मोडतोड करून समाजातील तरुणांची दिशाभूल करणाऱ्या प्रवृत्तीपासून सावध राहिलं पाहिजे. समाजानं योग्य विचारधारा स्वीकारून एकजुटीनं पुढे जाणं आवश्यक आहे. मला राजकारणात विशेष रस नसून समाजसेवा माझी पहिली प्राधान्यता आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. पुढे ते म्हणाले, आजवर सत्तेवर आलेल्या कोणत्याही सरकारनं मराठा समाजासाठी अपेक्षित स्वरूपाचं काम केलं नाही. इतर समाजांच्या तुलनेत मराठा समाज आजही मागासलाय. समाज संघटनासाठी प्रत्येकानं आपापल्या परीने योगदान द्यावं. आर्थिक मदत शक्य नसेल तर वेळ देऊनही समाजासाठी मोठं काम करता येतं. समाजासाठी दिलेला वेळ हा पैशांपेक्षा अधिक मोलाचा असतो. राज्यभर मराठा समाजाला संघटित व बळकट करण्याचा माझा प्रयत्न आहे. यावेळी माजी मंत्री श्रीमंत पाटील म्हणाले, मराठा समाज एकत्र आला तर विकास निश्चित साधता येईल. स्वाभिमानानं जगणं महत्त्वाचं आहे. भांडवल नाही म्हणून खचून न जाता कमी भांडवलात रोजगार निर्माण करणाऱ्या कौशल्यांचा वापर करून आर्थिक प्रगती साधावी. या मेळाव्याचं अध्यक्षस्थान माजी आमदार अजित निंबाळकर यांनी भूषवलं. कार्यक्रमास कर्नाटक राज्य मराठा विकास महामंडळाचे अध्यक्ष G H Mariyajirao, B R Yadav, Ram Mane, Nandraj Nimbalkar, Balasaheb Patil, Supriya Desai, T S More, Kishor Pawar, Jyotiba Khamkar, Ranjit Shirshet, Anil Patil, Anna Pawar, Annasaheb Pawar, Pandurang Mane, Shivaji Mane, Ajit Desai, Amar Yadav यांच्यासह तालुक्यातील मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.
समाजाच्या मुलांना पण आम्ही स्किल करू शकतो. मराठा समाज म्हणलं तर सगळ्यांना घेऊन जाणारा समाज आहे, लक्षात ठेवा. मराठा समाज म्हणलं तर सगळ्यांना घेऊन जाणारा समाज आहे. आम्हाला बसवण्णा पण चालतंय, बाबासाहेब आंबेडकर पण चालतंय, स्वामी विवेकानंद पण चालतंय, छत्रपती शिवाजी पण चालतंय, गुरु नानक पण चालतंय. Because this country belongs to everybody. So ह्या रिझर्वेशन विचार आलं, कंटाळा झाले बोलू, त्या रिझर्वेशनचा विचार आलं. मी मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही सेव्हन्टी फाय पर्सेंट रिझर्वेशन द्या. तमिळनाडूमध्ये सिक्स्टी नाईन पर्सेंट रिझर्वेशन आहे because of amended schedule nine in parliament. आता सोशो इकॉनॉमिकल स्टडी चालू झालाय, almost report is going to be submitted to government of Karnataka. त्या रिपोर्ट आल्यानंतर कोण कुठले समाज, S C S T twenty five percent, Vokkaliga Lingayat round about Brahmins put together twenty twenty five percent, round about forty two percent is O B C, which we come into O B C. या ओबीसी मध्ये round about hundred seventy eight communities आहेत. ऐकू यायला लागलंय? Hundred seventy eight communities are there more or less. त्याच्यात कोण आर्थिक मध्ये, शैक्षणिक मध्ये कोण पाठीमागे आहेत ते आमचा रिपोर्ट मिळाल्यानंतर आम्ही मोठं संघटन करून आम्ही कुठलं सरकार असलं तर काय, आपलं काय, कोण बीजेपी असलं तर काय, कुठलंही सरकार आलं तर आम्ही प्रेशर लावून आमच्या समाजासाठी आरक्षणासाठी we will fight. पण आरक्षण मध्ये गेलो, टू ए मध्ये गेलो, टू बी मध्ये गेलो, तेवढं काय किती लोकांना काम मिळणार आहे? काय सगळ्या पंचवीस लाख तीस लाख मराठा आहे, सगळ्यांना काम मिळणार आहे? मग दुसरं करायचं काय? आपण इथं संघटन पाहिजे. Small small micro micro community student Karnataka ते सगळं संघटित आहेत. आता थोडे विचार असं पब्लिक प्लॅटफॉर्म मध्ये बोलायला होत नाही. सो आम्ही आमचा उद्देश हे आहे की तुम्ही सगळे युनायटेड होऊन, तुम्ही टाइम देऊन, तुम्ही मोटिवेटेड असलं तर I am ready to work like a volunteer. तुमचा साथ पाहिजे, ನಿಮ್ಮ ಸಹಕಾರ, ನಿಮ್ಮ ಸಹನೆ, ತಮ್ಮ ಸಲಹೆ, ತಮ್ಮ ಸಮಯ ಇವೆಲ್ಲ ಬೇಕು ನಮಗೆ. ನೀವು ರಾತ್ರೋರಾತ್ರಿ ಬದಲಾವಣೆಯನ್ನ ಯೋಚನೆ ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ಬೇಡಿ. Coming together is just a beginning. Working together is going to be a progress. Living together is called a successful. So आम्हाला हे प्रोसेस आता जे चालू करतो, हे दहा वर्षासाठी प्लॅन ठेवून घ्या तुम्ही. मी साहेबला सांगितलंय, त्यांनी मला आदेश दिला, इथं चिकोडीमध्ये कुठेतरी लँड बघा आणि आपण एक गुरुजीला इथे येऊन बसून आमच्या समाजासाठी कुठेतरी गुरुजीला आणायचा एक प्रयत्न आमचा चालू आहे. जरी तुमचं सगळं हा म्हणलं तर हा तरी उचला, कोणाला आणायचं नाही येणार तर सांगा. बायकाला नको काय का? बसा का, उठलं तर दहा हजार रुपये बघ. Contribution society, whether he contributes fifty paisa, twenty five paisa or he contributes time, but we want somebody who contributes time basically. Clear आहे? कळलं साहेब? नाहीतर शक्य नाही पुढे होणार जाणार नाहीये. आणि तुम्ही चिंता करू नका, ते पैसे कोणी, मीच ट्रेझरी असतो, मीच ट्रेझरर आहे, तुमचे पैसे मीच खातो, कोण करायला येत नाही, तुम्ही चिंता करू नका. Don't worry, we have to build. का म्हणून तर एक मेकॅनिझम असं सिस्टम चालू करायचं आहे. यदि मी नसलं तर उद्या साहेब नसलं तर ते सिस्टम पुढे जायला पाहिजे. आम्ही ऍप रेडी केलं तेव्हाच, मी मराठा ऍप म्हणून एक ऍप रेडी केलेला आहे. पुढे अजून एक एक आठवडा बंद पुढे सगळीकडे येतो, मेंबरशिप ड्राईव्ह करतो. कोणाला कोणाला ह्या कॉन्सेप्टवर इंटरेस्ट आहे, कोणाला कोणाला ह्या कॉन्सेप्टवर इंटरेस्ट आहे, प्लीज तुम्ही जॉईन व्हा. It is only for the sake of आमचा कम्युनिटी आहे. आमच्या कम्युनिटीचा कोण माणूस त्रासमध्ये आहे त्याला शोधून काढून त्याला त्रासातनं बाहेर आणायचा, त्याला मदत करायचं. आणि मी सांगतो तुम्हाला, चिकोडीमध्ये माझं एस आर फाउंडेशन, मी खूप मुलांना मी हेल्प करतो. इथं पर्टिक्युलरली आमच्या समाजचे लोक कोणतरी whoever is very intelligent, गरीब माणूस आहे, ಅವ್ರಿಗೆ ತೊಂದರೆ ಇದೆ, ಅವರಿಗೆ ದುಡ್ಡು ಹಾಕ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ ಅಂತಂದ್ರೆ ಸಂಪೂರ್ಣ ಖರ್ಚು I A S ಅಥವಾ I P S ಓದಿದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಆಪ್ಟಿಟ್ಯೂಡ್ ಟೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ ಸಂಪೂರ್ಣ ಖರ್ಚು ನನ್ನ ಫೌಂಡೇಶನ್ ಕೊಡಕ್ಕೆ ರೆಡಿ ಇದ್ದೇನೆ. ನಾವು ಕಟ್ಟಬೇಕಾಗಿದೆ. ನನಗೇನೋ ದೇವರು ಅದೃಷ್ಟ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ, ನಾನೇನೋ ಪುಣ್ಯ ಮಾಡಿದ್ದೀನಿ, ನನಗೆ ದೇವರು ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಉಸಿರನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ, ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಅಧಿಕಾರ ಇದೆ, ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಅವಕಾಶ ಇದೆ. ನಾನು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಅನುಯಾಯಿ, ಬಸವಣ್ಣವರ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು, ಶಾಹು ಮಹಾರಾಜರು, ಗಾಯಕ್ವಾಡ್ ಮಹಾರಾಜರು ಇವರ ಆದರ್ಶದಲ್ಲಿ ನಾನು ಆ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥವ್ರು ತಮ್ಮ ಗಮನಕ್ಕಿರಲಿ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ, ನಮ್ಮ ಮಾತಿನಲ್ಲಿ ಅಥವಾ ನಮ್ಮ ವೈಚಾರಿಕದಲ್ಲಿ ನಿಮಗೇನ ತಪ್ಪು ಅನ್ಸಿದ್ರೆ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಮಾತು ಮಾತನಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಿಮಗೇನ ಮನಸ್ಸಿಗೆ ತಾಪಾಗಿದ್ರೆ ನಾವು ಕ್ಷಮೆಯನ್ನು ಕೂಡ ಯಾಚಿಸಿದಂತೆ ಈ ಸಂದರ್ಭಕ್ಕೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಬಯಸ್ತೇನೆ ಬಂಧುಗಳೇ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸಮಾಜ ಬಹಳ ಹಿಂದುಳಿದಿದೆ, ತೊಂದರೆಗಾಗಿದ್ದೀವಿ, ನಾವು ತುರ್ತು ಕೂಡ ಒಳಗಾಗಿದ್ದೀವಿ. ಹಾಗಾಗಿ ಮುಂದೆ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಾವು ನಮ್ಮ ಸಮಾಜನ ಸಂಘಟನೆ ಮಾಡಬೇಕು, ಬೆಳೆಸಬೇಕು. ನಾವೇನು ಬಹಳ ಯಾರು ಪರ್ಮನೆಂಟ್ ಆಗಿ ಉಳಿಯೋದಿಲ್ಲ. ನಾವು ಇರೋಷ್ಟು ದಿವಸ ನಮ್ಮ ಸಮಾಜನ ಸ್ವಲ್ಪ ಬೆಳಕಿಗೆ ತರಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ, ಮತ್ತೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಾನು ಸರ್ಕಾರ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಇವತ್ತು ಭೇಟಿ ಆಗಿರಲಿಲ್ಲ. It's an honour sir, it's an honour and privilege to meet you from this very august gathering on this, on this dais. My sincere respect to you, sir. Thank you so much for coming and guiding us. And sincerely, sir, we look upon to you. Even though I have not met you, I heard about you. This is the first time I'm meeting you, sir. From this, once again, on behalf of everybody from my Samaj, I sincerely respect you, sir. Thank you so much for coming. ಅದಕ್ಕೆ ಬಂಧುಗಳೇ, ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ. आमच्यावर मोठं जबाबदारी आहे. तुम्ही टाळी वाजवून जाता, आमचं नंतर लई त्रास आहे. का म्हणलं तर I have to perform here, it's not easy. तुम्हाला वाटते तसं आम्ही I really sincerely want to do this. मला करायचं आहे, तुमचं सपोर्ट पाहिजे. कुठं होतं माहित नाही, कितीपर्यंत होतं माहित नाही मला, but honestly I want to do my best. Let us see, let us reunite. काय डिफरन्स असलं तर ते सगळं तिकडे बाहेर ठेवूया.
समाजासाठी आम्ही सगळे एक होऊन संघटित होऊन काम करूया म्हणून ನಿಮಗೆ ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ, ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಬಹಳ ತಡವಾಗಿ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಚಿಕ್ಕೋಡಿಯ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಜನತೆಗೆ, ಸಮಾಜದ ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯಂದರಿಗೆ, ಬಂಧುಗೆ, ಬೈನರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಕೋರಿ, ನಿಮ್ಮ ಸಹಕಾರ, ಸಹನೆ, ಸಲಹೆ ಇರಲಿ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದ ಕೋರಿ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ Karnataka. Contribution society, whether he contributes fifty paisa, twenty-five paisa, or he contributes time. But we want somebody who contributes time, basically. Clear है? कळलं साहेब? नाहीतर शक्य नाही पुढे होणार जाणार नाहीये. आणि तुम्ही चिंता करू नका, ते पैसे कोणी, मीच ट्रेझरी असतो, मीच ट्रेझरर आहे, तुमचे पैसे मीच खातो, कोण करणार नाही, तुम्ही चिंता करू नका. Don't worry, we have to build. का म्हणलं तर एक मेकॅनिझम असं सिस्टम चालू करायचं आहे. यदि मी नसलं तर उद्या साहेब नसलं तर ते सिस्टम पुढे जायला पाहिजे. आम्ही ऍप रेडी केलं तेव्हाच, मी मराठा ऍप म्हणून एक ऍप रेडी केलेला आहे. पुढे अजून एक एक आठवडा होऊन जाईल, पुरं सगळीकडे येतो, मेंबरशिप ड्राईव्ह करतो. कोणाला कोणाला ह्या कॉन्सेप्टवर इंटरेस्ट आहे, कोणाला कोणाला ह्या कॉन्सेप्टवर इंटरेस्ट आहे, प्लीज तुम्ही जॉईन व्हा. It is only for the sake of आमचा कम्युनिटी आहे. आमच्या कम्युनिटीचा कोण माणूस त्रासमध्ये आहे त्याला शोधून काढून त्याला त्रासातनं बाहेर आणायचा, त्याला मदत करायचं. आणि मी सांगतो तुम्हाला, चिकोडीमध्ये माझं एस आर फाउंडेशन, मी खूप मुलांना मी हेल्प करतो. इथं पर्टिक्युलरली आमच्या समाजचे लोक कोणतरी whoever is very intelligent, गरीब माणूस आहे, ಅವ್ರಿಗೆ ತೊಂದರೆ ಇದೆ, ಅವರಿಗೆ ದುಡ್ಡು ಹಾಕ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ ಅಂತಂದ್ರೆ ಸಂಪೂರ್ಣ ಖರ್ಚು I A S ಅಥವಾ I P S ಓದಿದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಆಪ್ಟಿಟ್ಯೂಡ್ ಟೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ ಸಂಪೂರ್ಣ ಖರ್ಚು ನನ್ನ ಫೌಂಡೇಶನ್ ಕೊಡಕ್ಕೆ ರೆಡಿ ಇದೆ. ನಾವು ಕಟ್ಟಬೇಕಾಗಿದೆ. ನನಗೇನೋ ದೇವರು ಅದೃಷ್ಟ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ, ನಾನೇನೋ ಪುಣ್ಯ ಮಾಡಿದ್ದೀನಿ, ನನಗೆ ದೇವರು ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಉಸಿರನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ, ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಅಧಿಕಾರ ಇದೆ, ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಅವಕಾಶ ಇದೆ. ನಾನು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಅನುಯಾಯಿ, ಬಸವಣ್ಣವರ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು, ಶಾಹು ಮಹಾರಾಜರು, ಗಾಯಕ್ವಾಡ್ ಮಹಾರಾಜರು ಇವರ ಆದರ್ಶದಲ್ಲಿ ನಾನು ಆ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥವ್ರು ತಮ್ಮ ಗಮನಕ್ಕಿರಲಿ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ, ನಮ್ಮ ಮಾತಿನಲ್ಲಿ ಅಥವಾ ನಮ್ಮ ವೈಚಾರಿಕದಲ್ಲಿ ನಿಮಗೇನ ತಪ್ಪು ಅನ್ಸಿದ್ರೆ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಮಾತು ಮಾತನಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಿಮಗೇನ ಮನಸ್ಸಿಗೆ ತಾಪಾಗಿದ್ರೆ ನಾವು ಕ್ಷಮೆಯನ್ನು ಕೂಡ ಯಾಚಿಸಿದಂತೆ ಈ ಸಂದರ್ಭಕ್ಕೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಬಯಸ್ತೇನೆ ಬಂಧುಗಳೇ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸಮಾಜ ಬಹಳ ಹಿಂದುಳಿದಿದೆ, ತೊಂದರೆಗಾಗಿದ್ದೀವಿ, ನಾವು ತುರ್ತು ಕೂಡ ಒಳಗಾಗಿದ್ದೀವಿ. ಹಾಗಾಗಿ ಮುಂದೆ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಾವು ನಮ್ಮ ಸಮಾಜನ ಸಂಘಟನೆ ಮಾಡಬೇಕು, ಬೆಳೆಸಬೇಕು.
ನಾವೇನು ಬಹಳ ಯಾರು ಪರ್ಮನೆಂಟ್ ಆಗಿ ಉಳಿಯೋದಿಲ್ಲ. ನಾವು ಇರೋಷ್ಟು ದಿವಸ ನಮ್ಮ ಸಮಾಜನ ಸ್ವಲ್ಪ ಬೆಳಕಿಗೆ ತರಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ, ಮತ್ತೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಾನು ಸರ್ಕಾರ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಇವತ್ತು ಭೇಟಿ ಆಗಿರಲಿಲ್ಲ. It's an honour sir, it's an honour and privilege to meet you from this very august gathering on this, on this dais. My sincere respect you sir. Thank you so much for coming and guiding us. And sincerely sir, we look upon to you. Even though I have not met you, I heard about you. This is the first time I am meeting you sir. From this once again, on behalf of everybody from my Samaj, I sincerely respect you sir. Thank you so much for coming. ಅದಕ್ಕೆ ಬಂಧುಗಳೇ, ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ. आमच्यावर मोठा जबाबदारी आहे. तुम्ही टाळी वाजवून जाता, आमचा नंतर लई त्रास आहे. का म्हणलं तर I have to perform here. It's not easy. तुम्हाला वाटते तसं. आम्ही I really sincerely want to do this. मला करायचं आहे, तुमचा सपोर्ट पाहिजे. कुठं होतं माहित नाही, कितीपर्यंत होतं माहित नाही मला, but honestly I want to do my best. Let us see, let us reunite. काय डिफरन्स असलं तर ते सगळं तिकडे बाहेर ठेवूया. समाजासाठी आम्ही सगळं एक होऊन संघटित होऊन काम करूया म्हणून ನಿಮಗೆ ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ, ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಬಹಳ ತಡವಾಗಿ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಚಿಕ್ಕೋಡಿಯ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಜನತೆಗೆ, ಸಮಾಜದ ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯಂದರಿಗೆ, ಬಂಧುಗೆ, ಬೈನರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಕೋರಿ, ನಿಮ್ಮ ಸಹಕಾರ, ಸಹನೆ, ಸಲಹೆ ಇರಲಿ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದ ಕೋರಿ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ.
नोकरदार असं असू दे, अशांना गोळा करा म्हणून सांगितलं होतं. म्हणून मी लिस्ट करायला काढलं, म्हणजे दोन तीन पी एल बसवलं, प्रत्येक गाव वाईज आमच्या सगळ्यात एक बी वकील सापडेना, डॉक्टरचा पत्ताच नाही. मी कुठं आहे? मी एक मतदारसंघात एक सुद्धा एमबीबीएस डॉक्टर नाही, एमडी नाही. अहो शेवटी वकील तर एक चार गोळा करूया म्हटलं तर चार वकील नाहीत. म्हणजे आम्ही कुठं आहे बघा, शिक्षण फार खाली आहे, कशातच नाही म्हटल्यासारखं आहे. तर जोपर्यंत आम्ही शिक्षणात सगळ्यात महत्व, परंतु दुसरी एक गोष्ट सांगतो, तिथं मनसुळीला एक कुठला बाबा आलाय मला माहित नाही, त्याचं नाव बी माहित नाही, त्याला एक आश्रम काढलाय बाबा, हा बाबा आश्रम. तर तिथं तिथे एवढा जमाव आहे, ह्याचे दहा पट लोक तिथं जाऊन बसले होते, दहा पट. त्या बाबाचं बाबाला काही करत नाही, त्याची त्याला शुद्ध नाही, तर आम्ही मात्र आमचं भविष्य जाणून घ्यायला त्याच्याकडे जातोय. आमचं काही जर चुकत असेल तर त्याच्याकडून जाऊन आम्ही ते सोडून घ्यायला जातोय. म्हणजे किती अंधश्रद्धा ही एका बाबतीत नाही, प्रत्येक बाबतीत आम्ही याच्या अंधश्रद्धा इतकी वाढलेली आहे की जोपर्यंत आमचा समाज ह्या अंधश्रद्धेतून मुक्त होत नाही तोपर्यंत आमचं पाऊल पुढं पडणं शक्यच नाही. तर हे पहिलं काम आहे की समाजातली अंधश्रद्धा पूर्णपणे निर्मूलन करून टाकायला लागणार आहे. शिवाजी महाराजांचा भक्त आहे आणि संत तुकारामांचा मी भक्त आहे. या दोघांचा मी भक्त काय आहे ते सांगायला लागतंय. त्यांचं संपूर्ण चरित्र ज्यावेळेला मी वाचलो, ऐकलो, बघितलं, ती माणसं अतिशय पवित्र, जिथं जात, धर्म, पंथ कुठला भेदभाव नाही, फक्त मानवतेच्या दृष्टीनं ज्या लोकांनी काम केलं अशी ती लोक. म्हणून आम्ही ते संत म्हणून आहे, त्यांचा विचार बघून आम्ही त्यांचा भक्त झालोय. मला सुद्धा तुमच्यासारखं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणा वाटतंय, म्हणतोय, परंतु एक आहे, आम्ही दिवस रात जय शिवाजी जय भवानी म्हणत बसलो तर ते शिवाजी महाराजांना सुद्धा आवडणार नाही. ते खाली येतील उतरून, गाढवा हे थांब आणि तू कामाला लाग, तुझ्या मुलाचं बघ, प्रपंच बघ, बायकोचं बघ, कुठला घेऊन बसलायस हे कोणाची तर पाठ लागून. शिवाजी महाराजांना आम्ही ठेवूया त्याची तिथं हृदयात ठेवूया, आमच्या कुणाला बी सांगूया की ये माझ्या हृदयात शिवाजी महाराज बघायचं तर फाडून बघ. परंतु शिवाजी महाराजांना कधी आनंद होणार आहे तर आम्ही सगळेजण धाडसानं, सत्यानं, न्यायानं, नीतीनं आम्ही कामाला लागलो आणि आमचा उद्धार करून घेतलो तर म्हणणार, वारे पाप पाखड्यानो, तुम्ही माझं वंशज खरोखर तुम्हीच आहात असं शिवाजी महाराज म्हणतील. तर ते काम आम्हाला करायचं आहे. हे काम काय?
ನಾವು ಒಂದು ಮೂರ್ನಾಲ್ಕು ತಿಂಗಳ ಹಿಂದ್ಗಡೆ ನಾವೆಲ್ಲ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಸ್ಥರೆಲ್ಲ ಸೇರ್ಕೊಂಡು ಒಂದು ವಿಚಾರವನ್ನು ಚರ್ಚೆಗೆ ಬಂತು. ಯಾಕೆ ಈ ರೀತಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ನಮ್ಮ ಸಮಾಜ ಯಾಕೆ ಹಿಂದುಳಿತಾ ಇದೆ, ಯಾರು ಕೂಡ ಶೈಕ್ಷಣಿಕವಾಗಿ, ಸಾಮಾಜಿಕವಾಗಿ, ಆರ್ಥಿಕವಾಗಿ, ರಾಜಕೀಯವಾಗಿ ಮುಂದೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಚಿಂತನ ಮಂಥನ ಸಭೆಯನ್ನು ನಾವು ಏರ್ಪಡಿಸಿದಾಗ ನಾವು ಏನೇನೋ ವಿಚಾರಗಳು ತಿಳಿಸಿದ್ವಿ, ಆದ್ರೆ ಸಂತೋಷ್ ಲಾಡ್ ಸಾಹೇಬ್ ಒಂದೇ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದ್ರು, ನಿಮ್ಗೆ ಯಾರಿಗೂ ಸರಿಯಾದಂಥ ವಿಚಾರ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಕೇಳಿ. ಫಸ್ಟ್ ನಮ್ಮ ಸಮಾಜ ಶೈಕ್ಷಣಿಕವಾಗಿ ಮುಂದೆ ಬರಬೇಕು, ಶೈಕ್ಷಣಿಕವಾಗಿ ಮುಂದೆ ಬಂದ್ರೆ ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ಮುಂದೆ ಬರ್ತಾರೆ, ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ಮುಂದೆ ಬಂದ್ರೆ ಸಾಮಾಜಿಕವಾಗಿ ಮುಂದೆ ಬರ್ತಾರೆ, ಆರ್ಥಿಕ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಸಾಮಾಜಿಕವಾಗಿ ಮುಂದೆ ಬಂದ್ರೆ ಯಾವುದೇ ರಾಜಕಾರಣಿ ಯಾವುದೇ ಪಕ್ಷದಲ್ಲಿರ್ಬೋದು, ಅವರು ನಮ್ಮನೆ ಬಾಗಿಲು ಬಂದು ನಿಂತ್ಕೊಂತಾರೆ ವಿನಃ ನಾವು ಅವ್ರ ಮನೆ ಬಾಗಿಲು ಅಂತ ಹೋಗುವಂತ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಇವತ್ತು ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳಿದ್ರು. ಇವತ್ತು ಅವರು ಏನು ಒಂದು ಶೈಕ್ಷಣಿಕ ವಿಚಾರದಲ್ಲಿ, ಸಾಮಾಜಿಕ ವಿಚಾರದ ವಿಚಾರದಲ್ಲಿ, ಆರ್ಥಿಕ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಮರಾಠ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಕಂಕಣ ಬದ್ಧರಾಗಿ ದುಡಿಲಿಕ್ಕೆ ಅವರು ತಯಾರಾಗಿದ್ದಾರೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ವಿಚಾರ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ಬಂಧುಗಳೇ. ಇದರ ಜೊತೆಗೆ ಅವರು ಈಗ ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲೆಯಿಂದ ಪ್ರತಿ ಜಿಲ್ಲಾ ಸಮಾವೇಶಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
संतोषजी लाड साहेब, श्रीमान
ಇಲ್ಲ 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 ಇಲ್ಲ, ಅದು ಈ ಕಡೆ ಮಾತ್ರ ಮಾಡ್ತೈತಿ.
श्रीमान बाळासाहेब पाटील आणि इथं सगळे जमलेले माझे भाऊ भगिनी, यांना सगळ्यांना नमस्कार माझा. कर्तव्य आपल्या पायावरती राहायला पाहिजे, दुसऱ्यावरती कोणावरती अवलंबून राहून चालत नाही. आपल्या पायावरती राहून तिथूनच मग समाजाचं पुढं हे होणार आहे. आणि एक काय की आपण आपली मातृभाषा आणि संस्कृती आणि रूढी हे जपायला पाहिजे. आज आपली मातृभाषा हे फार महत्त्वाचं आहे. इथं कर्नाटकात आज आपल्या मातृभाषेची जर कुचंबना व्हायला लागलेली आहे, ते आपण आपल्या समाजा समाजाचं पहिलं कर्तव्य आहे. मातृभाषा म्हणजे आपण जन्मतानाच आपल्या रक्तामध्ये येत असते आणि ते आपण विसरून चालत नाही. आणि अजून आता आमचे मंत्री बोलणार आहेत, मी काही जास्त बोलत नाही आणि एवढे चार शब्द म्हणून आपलं.
ಹೆಸರು ಸುಪ್ರೀತಾ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಕೂಡ ಬಂದು, ಸುಪ್ರಿಯ ಸುಪ್ರಿಯಾ ಅವರೇ, ಈ ಒಂದು ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಎಲ್ಲ ಆತ್ಮೀಯ ಹಿರಿಯರೇ, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರೇ, ಅಣ್ಣ ತಮ್ಮ- ನಾವು ಬೀದರ್ನಲ್ಲಿ ಕಳೆದ ಒಂದು ವರ್ಷದಿಂದ ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಸಂಘಟನೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡಿದ್ವಿ. ಒಂದಿಷ್ಟು ಮಟ್ಟಿಗೆ ಸಕ್ಸಸ್ಫುಲ್ ಆಗಿದ್ವಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದ ಸಮಾರಂಭ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿದ್ವಿ.
ಆದ್ರೆ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಿದ ತಕ್ಷಣ ಯಾವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಿರಲಿ, ಯಾವ ಸಮಾಜ ಆಗಿರಲಿ ಮುಂದೆ ಹೋಗಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಚಿಕ್ಕೋಡಿನಲ್ಲಿ ಸಾವಿರಾರು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ತಾವೆಲ್ಲ ಸೇರಿದ್ದೇವೆ. ಸುಪ್ರಿಯ सांगत होते, आमचा बायकांचा लई प्रश्न आहे, ते तुम्ही प्रश्न सोडून जावा. मी काय सोडून बाई, माझं लग्न झालंय, काकासाहेबचं पण झालंय, लई त्रास मध्ये आम्ही पण आहे. का म्हणलं तर मला पन्नास वर्ष आयु आले आता. मी राजकारणात लई लहान असताना राजकारणात आलो. मी सतरा वर्ष मध्ये राजकारणामध्ये आलो. एकवीस ला मी राजकारणात पडलो, काउन्सिलर फर्स्ट पडलो मी. चोवीस ला काउन्सिलर झालो, सत्तावीस ला आमदार झालो, चारदा आमदार झाले, दोनदा मिनिस्टर झाले. पण आमचा त्रास पण लई आहे, यांचा पण त्रास लई आहे. ऐकणारे कोण आहे? त्रास एवढा आहे, राजकारणात उभे होऊन आम्ही छोटे छोटे समाजवाले आम्ही येऊन जिंकायला पाहिजे म्हणलं लई त्रास आहे. तुम्हाला उदाहरण सांगतो, तुम्हाला एका गावात चारशे पंचावन्न बोर घातले मी, ओव्हरऑल दहा हजार घातले. एक गावाचं सांगतो तुम्हाला उदाहरण, कुठल्या गाव म्हणून सांगत नाही. चारशे पंचावन्न बोर घातले, नुसतं पन्नास वोट आले मला. का म्हणलं तर समाजमध्ये एवढं नाही की हा माणूस चांगला आहे, विभिन्न आहे आमच्या समाजमध्ये, लई त्रासमध्ये आहे. राजकारण थोडं सोपं समजून घेऊ नका तुम्ही. मला कशाचा हॅबिट नाही आहे, neither I drink, neither I smoke, neither I chew tobacco. I lost my father when I was at the age of fourteen years. आणि लाईफमध्ये there nothing succeeds like success. कोण सक्सेस असते त्याला एकच गॉडफादर असतात, कोण फेलियर असते त्यांना कोणी नाही, ते सगळं ऑर्फनच असतात. ऑर्फन काय म्हणतात मराठीमध्ये? अनाथ. ते पडला ते अनाथच, जिंकलं तर ते आमचा माणूस आहे, ते आपला माणूस आहे, मी जिंकवलंय. पडलं तर तसे सांगतात नाही करत होता ते, त्यामुळे पडवलं होतं त्याला. हे सगळं सहज आहे. पण आमचे इंटरेस्ट काय आहे तुम्हाला क्लिअर कट सांगतो. संतोष लाड इथं काय राजकारणाचा इंटरेस्ट नाहीये. मी फक्त फक्त समाजासाठी आले म्हणून सांगायला तुम्हाला इथे प्रयत्न करतो.
राजकारण काय, पार्टी कुठं तिकीट देते तिकडे जाऊन थांबते, ते राजकारण आहे. आता काय सध्या पॉलिटिक्स नाही, अजून अजून अडीच तीन वर्ष आहे. बीदरमध्ये ट्रेन ट्राय करायला लागलो, बेलगावमध्ये ट्राय करतो, बिजापूर, बागलकोट, शिमोगा, दावणगेरे, कुठं कुठं आमचा समाज आहे. I am trying my level best, I am trying to give my sincere effort की सगळ्यांना बोलूया बाबा. बीजेपी असून द्या, जेडीएस असून द्या, काँग्रेस असून द्या, ते वेगळं आहे. कुठे जरी डिफरन्स असतं तर साईडला ठेवा. आमचं समाजचं एक संघटन करूया. संघटनमध्ये संघटन कशासाठी करायला लागलो आणि उद्देश काय ते आमचे सुप्रियाताई विचारले. तर बाई इथं काय आहे, आम्ही सगळं संघटित होऊन आमचा आमचा प्रॉब्लेम काय आम्ही शोधायला पाहिजे फर्स्ट. असं नाही की आम्ही आलो, तुम्ही अर्जी दिला, अर्जीवर आम्ही साईन केलो, सगळे मराठा संबंधू आमचे बंधू सगळं संतुष्ट होते, खुश होते, तसं होणार नाहीये. This is a long battle. हे मोठं बॅटल आहे. आज स्टार्ट केले की दहा वर्षांनी आम्ही काहीतरी थोडं प्रोग्रेस बघू शकतो. आज आम्ही ट्राय केलं तर.